श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचा विषय असा वेगळाच. आज मी तुम्हाला एक विशेष माहिती सांगणार आहे जी तुमच्या खूप महत्त्वाची आहे. ज्या रोजच्या जीवनातील ती वस्तू आहे तिच्याविषयीच आज मी तुम्हाला विशेष अशी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, जुना झाडू तुम्हाला बनवेल करोडपती. हो, जुना झाडू तुम्हाला बनवेल करोडपती. तो कसा, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये आपल्या श्री स्वामी समर्थांचं नाम टाईप करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, झाडूचे तीन प्रकार असतात हे कदाचित फार कमी लोकांना माहीत असेल आणि अशा झाडूमुळे देवी लक्ष्मी घरात येण्यापासून रोखली जाते. घरामध्ये कोणता झाडू ठेवणे शुभ आणि कोणता झाडू ठेवणे अत्यंत अशुभ आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, झाडू तीन प्रकारचे असतात. कोकपासून बनवलेला झाडू, फुलांपासून बनवलेला झाडू आणि प्लास्टिकचा झाडू ठेवल्याने काय परिणाम होतात, घरातील कोणत्या व्यक्तीने झाडू मारावा, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. घरात वापरण्यात येणारा झाडू हा आपल्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असतो, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रत्यक्ष रूप मानलं जातं. तसेच झाडू माणसाला करोडपती देखील बनवतो हा. त्याचबरोबर माणसांच्या काही चुकांमुळे माणूस गरीबही होतो. शकून अपशकून याचा संबंध आपल्या शास्त्रात झाडूशी आहे. अशी अनेक कामे आहेत जी आपण झाडूने करू शक करू नयेत. झाडूचा वापर केल्याने आपल्याला खूप महत्त्व प्राप्त होतं. झाडू अत्यंत जपून ठेवावा लागतो. ज्यांना खऱ्या अर्थानं विश्वास आहे त्यांच्यासाठीच आपल्या धर्मग्रंथात याबद्दल सांगितलेलं आहे. मित्रांनो, झाडू नक्की कोणत्या दिशेला ठेवावा बरं आणि कसा ठेवावा, आपल्या शास्त्रामध्ये हे सर्व सांगितलेलं आहे. झाडूचा संबंध हा देवी लक्ष्मीशी आहे. त्याचबरोबर तुटलेले झाडू आणि चुकीच्या पद्धतीने ठेवलेले झाडू यांचा संबंध देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी यांच्याशी जोडला गेलेला आहे. तसेच मित्रांनो, झाडूच्या चुकीच्या वापरामुळे आपल्या जीवनात गरिबी येते, आपल्या जीवनात अनेक समस्या देखील निर्माण होतात. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की झाडूचा योग्य वापर कशा पद्धतीनं केला पाहिजेत आणि झाडूचा योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यात यशाची दारे ही नक्कीच उघडणार. जर आपल्या आयुष्यात खूप समस्या असतील, आपल्या आयुष्यात समस्या न संपणाऱ्या असतील, जर तुमच्या आयुष्यात सामान्य पद्धत चाललेली असेल, पद्धतीने आयुष्य चालले असेल तर काहीच अडचण नाही. पण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात एक समस्या संपत नाही तोपर्यंत दुसरी समस्या सुरू होते. तुमच्या आयुष्यात उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होतो. तुमच्या आयुष्यात पैसा नेहमीच खूप जास्त उद्ध्वस्त होत असतो. जर आपण काही साध्य करू शकलो नाही तर तुमचे घर अडचणीत येऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत यश, तर अशा वेळी आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि आपल्या घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ लागतात. त्यापैकीच एक झाडू आहे जो आपल्या घरात नकारात्मकता पसरवू शकतो, तसेच आपल्या घरात सकारात्मकता देखील आणू शकतो. जर तुम्ही चुकीच्या वेळी झाडूचा वापर केला तर तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. दुसरीकडे तुम्ही झाडू सामान्य पद्धतीने वापरलाच म्हणजेच योग्य वेळी वापरला तर तो झाडू तुम्हाला करोडपती देखील बनवू शकतो. आजच्या काळात सामान्य बसणारे, मॉडर्न असणारे, नोकरी करणारे प्रत्येकाच्या घरी झाडू हा असतोच. असे एकही घर नाही की जिथे झाडू वापरला जात नाही. पण त्या लोकांना झाडू कसा ठेवायचा आणि झाडूचे काय करायचे हेच माहीत नसतं. बरेच लोक झाडूचा चुकीच्या पद्धतीने वापर करतात, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तुम्ही तुमचे घर सकाळी लवकर उठून झाडू शकता किंवा जर तुम्हाला सकाळी लवकर झाडणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळ होण्याआधी म्हणजे संध्याकाळच्या अगोदर घर झाडून घेऊ शकता. शक्यतो सकाळी उठल्या उठल्या घर झाडून घ्यावे. जर तुम्ही कचरा गोळा केला असेल तर कृपया संध्याकाळनंतर तो कचरा घराबाहेर टाकू नका. मित्रांनो, कोणत्या दिवशी झाडू खराब झाल्यानंतर तुम्ही तो घराबाहेर फेकून द्यावा आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू खरेदी करावा आणि कोणत्या दिवशी चुकूनही नवीन झाडू खरेदी करू नये. सर्वप्रथम हे जाणून घेऊया की झाडू खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस म्हणजे शनिवारचा दिवस. जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल आणि तो घरी आणाल तेव्हा तो सर्वात अगोदर शनिवारच्या दिवशी वापरायला काढावा. जेव्हा झाडू खरेदी करायचा असेल आणि वापरायचा असेल तर त्यासाठी शनिवारचा दिवस उत्तम आहे, यामध्ये काहीही अडचण नाही. त्याचबरोबर झाडू कोणत्या दिवशी खरेदी करू नये यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे बरं? मित्रांनो, जेव्हा तुम्ही झाडू खरेदी कराल, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे सौम्यवार मानले जातात. या दिवशी तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नका. तसेच मित्रांनो, तुम्हाला शनिवार, मंगळवार आणि रविवार हे वार कठोर वार आहेत. या दिवशी झाडू खरेदी करणे आपल्यासाठी फायदेशीर मानलं जातं. आपण नेहमी कठोर वार दिवशी झाडू खरेदी करावा. तसेच सोमवारी झाडू खरेदी केल्याने आपल्या घरात धनधान्य यांची वाढ तर होणारच, पण कठोर वाराच्या दिवशी झाडू खरेदी करा, पण शक्य असल्यास आपण आपल्या घरात शनिवारी झाडू वापरण्यास सुरुवात नक्की करा. हे जणू तुमच्यासाठी संपत्तीसाठी नवीन मार्गच बनलेला असेल. दिवाळी किंवा इतर कोणत्याही सणाला तुम्ही झाडू विकत घेऊन घरी आणला तर ते तुमच्यासाठी इतके शुभ आणि भाग्यवान असेल की तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. आता जाणून घेऊया की घरामध्ये कोणत्या दिशेत झाडू ठेवावा आणि कोणत्या दिशेत झाडू ठेवू नये. आपण जेव्हा पूजाघर बनवतो म्हणजेच ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो, जिथे झाडू कधीही ठेवू नये, कारण ते देवदेव देवदेवतांचे पूजास्थान आहे आणि विशेषतः पूजागृहात झाडू अजिबात ठेवू नका. जर तुम्ही तिथे झाडू ठेवण्यास तिथे तुमची पूजास्थान आहे तर तिथे देवांचे आगमन होण्यास अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात. घरामध्ये दुर्भाग्य चालू येतं आणि नकारात्मकतेचा तुमच्या घरात प्रवेश होऊ लागतो. त्यामुळे कायम लक्षात ठेवा की चुकूनही ईशान्य कोपऱ्यात झाडू ठेवू नका. आता तुमच्या मनात विचार येत असेल की घरात झाडू ठेवण्याची सर्वात उत्तम जागा कोणती बरं? तर घराचा नैऋत्य कोपरा. जर तुम्ही नैऋत्याच्या कोपऱ्यात झाडू ठेवलात तर असे मानले जाते की तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास सुरू होतो. असं मानलं जातं की नैऋत्य दिशेचे स्थान हे घराच्या मालकाचे स्थान म्हणून ओळखलं जातं. जर तुम्ही नैऋत्य दिशेत झाडू ठेवला तर तुमच्या घरचा मालक हा दुप्पट आणि चौपटीने प्रगती करेल. आता आपण जाणून घेऊया की घर झाडण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे. मित्रांनो, आपल्या वेद पुराणात चार वेळा सांगितले आहे, जो व्यक्ती रात्री झाडू मारतो त्याच्या घरात दारिद्र्य येते. आजच्या आधुनिक युगात जर तुमच्या नाईलाज असेल तर तुम्ही तुम्हाला खूप विचार करण्याची गरज आहे. घरात स्वच्छ ठेवणं, जेणेकरून माता लक्ष्मी आपोआप आपल्या घरात वास करेल. मित्रांनो, म्हणूनच देवी लक्ष्मीला राहण्यासाठी आपल्या घराचे स्थान स्वच्छ असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला नाईलाजाने रात्री झाडू मारावाच लागत असेल तर तुम्ही असं करायचं की झाडू मारून झाल्यानंतर जो कचरा गोळा होईल तो कचरा घराबाहेर टाकू नये. तो कचरा तुमच्या दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकावा. झाडू मारत असताना चुकूनही झाडूला पाय लागता कामा नये. चुकून देखील झाडूला पाय लागला तर झाडूला स्पर्श करून क्षमा मागावी. तसेच संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी झाडूला लागलेली माती कधीही घराबाहेर टाकू नये. मित्रांनो, शास्त्रात ही माती केवळ माती मानली जात नाही, ती घराबाहेर टाकली तसेच झाडूला पायाने स्पर्श केल्याने असं मानलं जातं की देवी लक्ष्मी आपल्या घरी येत नाही, तर त्याऐवजी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करत आहे. मित्रांनो, आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती नेहमी सांगत असतात की झाडूला पाय लावू नको. कदाचित झाडूला धर्माशी जोडलं गेलं आहे, म्हणूनच झाडूवर पावले न टाकता म्हणजेच लक्ष्मी देवीचा अपमान न करता तिला पाया पडा. जेव्हा तुम्ही झाडूवर पाऊल ठेवता तेव्हा तुमच्या देवी लक्ष्मीचा देखील कोप होतो. हे नेहमी लक्षात ठेवा की झाडू घरात नेहमीच लपून ठेवा. चुकूनही झाडू कधीही उघड्यावर जागी ठेवू नका. जर तुम्ही झाडू मोकळ्या जागी ठेवला तर ते अशुभ मानलं जातं. शक्यतो झाडू तुमच्या घरात अशा ठिकाणी लपून ठेवा, तुमच्या झाडूवर लक्ष पडणार नाही. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की मग आम्ही झाडू कुठे बरं ठेवावा? मग तुम्ही तुमचा झाडू पलंगाखाली लपवून ठेवायचा विचार करत असाल तर ही चूक अजिबात करू नका, नाहीतर तुमच्या घरातील धान्य संपुष्टात येईल. त्यामुळे घरामध्ये बेडरूममध्ये बेडच्या खाली झाडू कधीही ठेवू नका. तसे तुमच्या घरात आरोग्य संबंधित समस्या देखील निर्माण होतील. तर तुमच्या घरात एखादे लहान मूल अचानक घर झाडू लागले तर समजून जा की तुमच्या घरात पाहुणे येणार आहेत. हे सर्व आपल्या झाडूशी संबंधित शकून आणि अपशकून जोडले गेलेले आहेत. सूर्यास्ताच्या आधी नियमितपणे घर पुसून घेतल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करू लागते. पण अशी समजूत आहे की गुरुवारी घर चुकूनही पुसून घेऊ नये. असं केल्याने लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होऊन निघून जाते. बाकीचे सर्व दिवस तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता आणि तसेच फरशी पुसण्याच्या पानात पाण्यात दररोज अर्धा चमचा खडे मीठ नक्की टाकावे. तसेच थोडेसे गोमूत्र असेल तर टाकावे, चिमूटभर हळद आणि थोडीशी कापूरपूड टाकावी. या उपायाने आपल्या पाण्याने दररोज फरशी पुसल्याने सुरुवात करा. याने काय होतं, तुमच्या घरात सुखसमृद्धी नक्कीच नांदणार. आई आणि आईचं आई लक्ष्मीमातेचं तुमच्या घरात नक्की निवास राहणार.
तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास होईल. तसेच घरातील जुना झाडू म्हणजेच खराब झालेला झाडू हा जे कठोर वार आहेत म्हणजेच मंगळवार, शनिवार आणि रविवार हे दिवस सोडून आपल्या घरातील जुना झाडू, खराब झालेला झाडू बाहेर टाकावा. कारण या कठोर वारा दिवशी आपण झाडू खरेदी करू नये आणतो, आपण त्याचा वापर करण्यास सुरुवात देखील करतो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशी माहिती आपल्या नातेवाईकांना, आपल्या बहिणींना, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.